हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतात कोणत्या शहरात पहिले गार्बेज कॅफे सुरू करण्यात आले? Option A Gujarat, B Mumbai, C Chhattisgarh, D Jaipur. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी छत्तीसगड. छत्तीसगडच्या अंबिकापूर पालिकेने देशातील पहिले गार्बेज कॅफे हे सुरू केले आहे. या कॅफेमध्ये 1 किलो प्लास्टिकचा कचरा आणून दिल्यास पोटभर जेवण व अर्धा किलो कचरा आणून दिल्यास नाश्ता देण्यात येतो. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या वृक्षाला बोधिवृक्ष असे म्हणतात? ऑप्शन ए चिंच, बी वड, सी पिंपळ, डी आंबा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पिंपळ. पिंपळाच्या वृक्षाला बोधिवृक्ष असे संबोधतात. प्रश्न तिसरा आहे, भारताचा सरपटणारा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए धामीन, बी किंग कोब्रा, सी अजगर, डी साप. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option B king cobra. King cobra हा भारताचा सरपटणारा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न चौथा आहे, डाळिंबाचा रस कोणत्या आजारासाठी फायदेशीर आहे? Option A appendix, B migraine, C thyroid, D हृदयविकार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हृदयविकार. डाळिंबाचा रस हृदयविकारावर फायदेशीर आहे. तसंच रक्तदाबाच्या रुग्णांसाठी देखील डाळिंबाचा रस फायदेशीर आहे व मधुमेहाच्या उपचारात डाळिंब रस प्यायला सांगतात. डाळिंब हे इन्सुलिन आणि रक्तातील साखर कमी करण्यास मदत करते. प्रश्न पाचवा आहे, जास्त प्रमाणात कॉफी पिल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए हाडांचा आजार, बी कॅन्सर, सी हृदयरोग, डी मलेरिया. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हाडांचे आजार. जास्त प्रमाणात कॉफी पिल्याने हाडांचे आजार होण्याची शक्यता असते. प्रश्न सहावा आहे, साखरेचा शोध कोणत्या देशाने लावला? Option A America, B Australia, C Chile, D Bharat.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारत. भारताने सर्वप्रथम साखरेचा शोध लावला. प्रश्न सातवा आहे, भारतातील सर्वात उंच शहर कोणते आहे? Option A Arunachal Pradesh, B Chhattisgarh, C Sikkim, D Hikkim. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हिक्किम. हिक्किम हे उत्तर भारतातील हिमाचल प्रदेश राज्यातील लाहोल व स्पिती जिल्ह्यातील 4400 मीटर म्हणजे 14,400 फूट उंचीवर असलेले एक गाव आहे. प्रश्न आठवा आहे, जगात सर्वात जास्त पोस्ट बॉक्स कोणत्या देशात आहेत? Option A Egypt, B England, C चीन, डी भारत. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारत. भारतात सर्वात जास्त पोस्ट बॉक्स आहेत. प्रश्न नववा आहे, बेडकाची अंडी कोणत्या रंगाची असतात? ऑप्शन ए तपकिरी, बी पिवळा, सी निळा, डी लाल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तपकिरी. स्वतंत्र अंडी ही लहान, गोलाकार व बेडकांच्या प्रजातीवर अवलंबून असतात. ती 1 ते 2 मिलीमीटर व्यासाची असतात. ही अंडी सुरुवातीला पांढऱ्या किंवा फिकट रंगाची असतात, नंतर हिरवट किंवा तपकिरी रंगाची असतात. प्रश्न दहावा आहे, महिला दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन ए 20 जानेवारी, बी 8 मार्च, सी 12 ऑक्टोबर, डी 10 डिसेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 8 मार्च. 8 मार्च या रोजी महिला दिन साजरा केला जातो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.